ashta येथील नागरिकांसह हजारो विद्यार्थ्यांचे जीवन अक्षरशः संकटात सापडलंय. पोलीस प्रशासन झोपल्यामुळे आष्ट्यातील विद्यार्थ्यांचे प्राण धोक्यात आलेत. वाहनांच्या सुसाट वेगामुळे रस्ता क्रॉस करणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झाली आहे. वाहतूक पोलिसांच्या अकार्यक्षमतेमुळे आष्ट्यातील विद्यार्थ्यांची जीवघेणी कसरत सुरू झाली आहे. आष्ट्यातील या गंभीर प्रकारामुळे परिसरात आता संतापाची लाट निर्माण झाली आहे. त्यामुळे आष्ट्यातील झोपलेल्या प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी करत ashta शहरातील नागरिक आता आक्रमक पवित्रा घेण्याच्या तयारीत आलेत.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरनायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखीव गा खेळ मांडला. डावी देवा पैल पार पाठीशी तुरा उभा, यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.
मुलांना यायला जायला खूप अडचण होते, म्हणजे ट्रॅफिक जास्त आहे इथे. आम्हाला यायला जायला खूप अडचण होत्या. आम्हाला इथं यायला जायला पोलीस किंवा स्पीड ब्रेकरची व्यवस्था करून द्यायची ही इच्छा आहे.
ashta islampur या महामार्गाचा धोका आता दिवसेंदिवस अधिक वाढत चालला आहे. ashta islampur या महामार्गालगत डांगे शैक्षणिक संकुल, राजाराम शिक्षण संस्था, महात्मा गांधी विद्यालय, KVP English medium school, कन्या शाळा असे हायस्कूल आहेत. या शाळांमधून सुमारे 5 ते 7 हजार विद्यार्थी रोज या महामार्गावरून ये जा करीत आहेत. परंतु या विविध शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा जीव आता धोक्यात आल्याचे विदारक चित्र समोर आले आहे.
वाहनधारकांचा बेशिस्तपणा आणि वाहनांच्या सुसाट वेगामुळे रस्ता क्रॉस करणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर मोठी अडचण निर्माण झाली आहे. अशातच पोलीस ठाण्यासमोर वाहतुकीचा मोठा खोळंबा होत असून प्रशासन मात्र सध्या गांधारीच्या भूमिकेत आहे. वाहतूक पोलिसांच्या अकार्यक्षमतेमुळे आष्ट्यातील विद्यार्थ्यांची ही जीवघेणी कसरत सध्या सुरू असून आष्ट्यातील या गंभीर प्रकारामुळे परिसरातून संतापाची लाट निर्माण होऊ लागली आहे. याबाबत यापूर्वी प्रशासनाकडे अनेक तक्रारी करून देखील या भागात स्पीड ब्रेकर आणि रबलिंग पट्टे बसवण्यात आले नाहीत. परंतु शाळा भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेत मात्र या महामार्गावरील परिस्थिती अत्यंत धोकादायक बनत असल्याचे विदारक दृश्य समोर आले आहे. ashta येथील पोलीस प्रशासन झोपलेल्या अवस्थेत असल्याने पोलिसांना विद्यार्थ्यांच्या जीविताबाबत कोणत्याही प्रकारचे गांभीर्य दिसून येत नाही. परिणामी शाळेतील शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्तेच परिसरातील वाहतुकीची समस्या सोडवून विद्यार्थ्यांना रस्ता क्रॉस करण्यासाठी मदत करताना दिसून येतात. त्यामुळे ashta शहरातील विदारक परिस्थिती पाहता झोपलेल्या प्रशासनाने जागे होऊन या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी सर्व स्तरातून सुरू झाली आहे. बघूया याबाबत विद्यार्थ्यांसह अन्य लोक काय म्हणतायत.
As it is highway, there is a heavy traffic here, and when our school starts or school leaves, there is heavy traffic here. Parents come from two-wheeler to take their children, and so many children go by cycle, by walking. So they face many problems while crossing road or taking U-turn. So we are in the need of speed breakers.
आमच्या शाळेमध्ये 500 ते 700 मुलं रोज ये जा करत असतात. काही जण चालत येत असतात, काही जणी सायकलवर येतात, काही जण पालक त्यांना हळू सोडत असतात. ह्या सगळ्याच्या दृष्टीने हा रस्ता नवीन झालेला आहे, पण हा रस्ता आरोग्याच्या म्हणजे सर्वसाधारण सुरक्षेच्या दृष्टीने फारच धोकादायक आहे. त्यासाठी शासनाच्याकडे आम्ही वेळोवेळी अपर तहसीलदार असेल, तहसीलदार असतील किंवा सांगली जिल्हाधिकारी यांच्याकडे आवेदन देऊन सर्वसाधारण तक्रार नोंद केली होती. त्याप्रमाणे त्या अजून तशी पाहिजे तशी काही सुरक्षेच्या दृष्टीने कुठलीही त्यांच्याकडनं कार्यवाही झाली नाही, तरी लवकरात लवकर कार्यवाही व्हावी अशी शासनाकडे विनंती आहे.
Karmaveer Bhaurao Patil English Medium School, Ashta. There is a lot of problem of the heavy traffic here. Many students, nearly 550 students are doing up and down every time. So there is a need of a speed breaker here. Thank you.
Sangli Peth राष्ट्रीय महामार्गाचं काम अंशतः पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. या मार्गावरती बऱ्याचशा शाळा आहेत. ashta शहरामध्ये तासगाव फाट्यापासून ते मुंबई तळ्यापर्यंत बऱ्याचशा शाळा येतात आणि ह्या शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांचं बाहेर जाण्याचं प्रमाण किंवा रस्ता क्रॉस करण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात आहे.
ह्या एरियामध्ये जवळजवळ 5 ते 6 हजार विद्यार्थ्यांचा कॅम्पस आहे आणि ह्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी त्या ठिकाणी प्रत्येक शाळेने पोलीस स्टेशन असतील, अपर तहसीलदार कार्यालय असेल, त्यांना वेळोवेळी निवेदन दिलं आहे की शाळा सुटण्याच्या वेळेत त्या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस किंवा पोलीस अधिकारी त्या ठिकाणी तैनात करावेत. मी या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा मागणी करतो की ashta पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि प्रशासनाचे काही अधिकारी असतील तर अशा वेळेमध्ये या ठिकाणी येऊन ट्रॅफिक नियंत्रण करावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना सुरक्षित त्यांना रस्ता पार करता येईल. तसंच दुसरा मुद्दा असा आहे की प्रत्येक शाळेंनी विद्यार्थ्यांना सूचना द्याव्यात की रस्ता कसा क्रॉस करायचा आहे, कारण आता हा हायवे झाला आहे आणि लोकांना तो अंगवळणी पडण झाला आहे. जुन्या रस्त्याप्रमाणे लोक चालण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षकांनी मार्गदर्शन करावं की शाळा सुटल्यानंतर शाळेतून सायकल घेऊन जाणारे विद्यार्थी सायकल चालवत न जातात ती खाली उतरून चालत चालत जाऊन त्यांनी रस्ता पास केल्यानंतर त्यांनी परत सायकलवर बसून जावं. तसेच शाळेच्या शिपायांनी सुद्धा या ठिकाणी 2 शिपाई तैनात करावे, जेणेकरून विद्यार्थी जाऊपर्यंत त्या ठिकाणी त्यांना तिथं थांबवता येईल. तसेच या हायवेच्या कडे जे फुटपाथ आहेत त्या फुटपाथला एक लोखंडी गार्ड करावं, जेणेकरून सर्व विद्यार्थी या फुटपाथच्या आतून चालत जातील, म्हणजे रस्त्यावर कोणी येणार नाही आणि अपघात होणार नाही. ही यासाठी एक आपण जबाबदारीनं सांगू शकतो. तसेच त्या हायवेला एक स्पीड लिमिटचा कॅमेरा बसवावे, जेणेकरून येणाऱ्या वाहनांच्या वरती स्पीड कंट्रोल करता येईल. तसेच तासगाव फाट्यापासून शाळेच्या अंतरापर्यंत आणि पुढच्या भागामध्ये जे अण्णासाहेब डांगे कॉलेज आहे, त्यानंतर लोकमान्य शाळा आहे, या ठिकाणपर्यंत रमलर बसवण्यात यावेत, जेणेकरून वाहनांचं स्पीड जरी जास्त करण्याचा प्रयत्न केला तर ते जास्त वाहन स्पीडने चालवू शकणार नाहीत. अशा काही थोड्याशा खबरदारी प्रशासनानं घ्याव्यात अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो.
Geo Marathi, ते धडक ते धडक.